कागलच्या ऐतिहासिक श्रीराम मंदिरात आज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका भाविकांसाठी आल्या होत्या. अत्यंत भक्तिभावानं हजारो भाविकांनी स्वामी नामाचा गजर करत या पादुकांचं दर्शन घेतलं. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचं कागलमध्ये स्वागत करण्यात आलं. बस स्थानकाशेजारील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून पालखी मिरवणूक काढण्यात आली. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जयघोषात सजवलेल्या पालखीतून आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये कागलमधील श्रीराम मंदिरात पादुका आणण्यात आल्या. ठिकठिकाणी नागरिकांनी पुष्पवृष्टी करून श्री स्वामी समर्थांना अभिवादन केलं. त्यानंतर आज दिवसभर श्रीराम मंदिरात पादुका दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तत्पूर्वी सकाळी 7 वाजता 7 मोटेच्या विहिरीवरील बंगल्यात मंत्रोच्चारामध्ये या पादुकांवर अभिषेक सोहळा पार पडला. श्रीमंत प्रवीणसिंह राजे आणि सौ नंदिता देवी राजे यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. या दर्शन सोहळ्यासाठी अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे भोसले, श्रीमंत सयाजीराजे भोसले, राजे बँकेच्या अध्यक्षा नवोदिता घाटगे, वीरेंद्रसिंह घाटगे यांच्यासह भाविक उपस्थित होते.